नमस्कार. आपण या कार्यक्रमाला बोलावलं आणखीन विशेषतः प्रकाश आणि मंदाकिनी आमट्यांच्या आयुष्यातील इतक्या छान आठवणी ऐकायला मला ही संधी दिली, त्याबद्दल मी आभारी आहे. मला काही जास्त बोलायचं नाही आहे, पण विषय असा निघाला की अंधश्रद्धा आणि शहरी लोकांच्यात सगळ्यात जास्त मोठ्या अंधश्रद्धा आहेत. माझ्या मते एक खास अंधश्रद्धा आहे, ती म्हणजे की जे लोक निसर्गाच्या सान्निध्यात राहतात, ज्यांचं जीवनमान, ज्यांचं आरोग्य निसर्गाच्या निकोपपणावर अवलंबून असतं, तेच निसर्गाचं स विध्वंस करत असतात. आणि आम्ही शहरी लोक आम्ही खुशीत जाऊन कुठल्या तरी प्रोजेक्ट टायगर रिझर्व्हमध्ये चैनीत राहतो, आणखी इथे मुंबईमध्ये परिसंवाद घेतो कसे वाघ वाचवावे त्याच्यावर, आणि आम्हीच काही मोठं निसर्ग वाचवण्यासाठी करतो. ही एक प्रचंड अंधश्रद्धा आहे. माझ्या मते आपण म्हणजे इथेही बघा, आपण जे आपल्यासाठी वीज खर्च करत, पाणी खर्च करत, सगळं करत प्रचंड बोजा निसर्गावर लादतो आहोत, तो पूर्ण विसरून जातो. आणि जे साधेपणे लोक राहत आहेत त्यांच्यावरतीच सगळे दोष देत राहतो. मी एक उदाहरण देतो यांच्याच गडचिरोली जिल्ह्यातलंच, की <clears throat> तिथे अलीकडे मी अनेक वर्ष तिथे काम करतो आहे, तिथल्या बडियागाड लोकांमध्येच आनंदाने त्यांच्याकडून शिकून घेत त्यांचं जे सगळं तिथल्या निसर्गाबद्दलचं ज्ञान आहे ते आणि त्यांना काही माझ्याकडून देत, त्यांच्यावरती आता माझ्या काही मित्रांच्या बहिणींना, आयांना वाघांनी ठार मारलं आहे. तर मला शहरी लोक सांगतात की अरे त्यांनीच आक्रमण केलेलं आहे त्या भागात, त्यांना मारणारच वाघ, त्याच्यात काय आहे? तर याच्या मागे काय आहे? साधी गोष्ट एक आहे की मी आता तिथं एक्क्याण्णव सालापासून पाहत आलेलो आहे, आत्तापर्यंत हे कधी झालं नव्हतं, आज झालेलं आहे. याचं कारण अगदी स्पष्ट आहे की वाघांची संख्या अतोनात झाली आहे त्या भागात, वेगवेगळ्या या व्याघ्र प्रकल्पातून, आणि ते बाहेर पडत आहेत. आणि ते बाहेर पडल्यावरती काहीतरी शोधत असतात. यांनी कोंबड्यांनी सुरुवात केली, त्यांना माणसं सापडतात, त्यांना मारतात. हे शहरी लोक सांगतात की नाही नाही, यांनीच आक्रमण केलेलं आहे. आता मी तिथे अनेक लोकांच्या बरोबर काम केलं आहे आणि प्रत्यक्ष त्यांची रेव्हेन्यू रेकॉर्ड्स पाहिली आहेत. कमीत कमी शंभर वर्ष ते तिथे आहेत आणि त्यांनी काही खास जास्त कुठं जंगल तोडून काही केलेलं नाही आहे. त्यांनी काय आक्रमण केलं आहे? पण तसं पाहिलं तर वाघांच्या अधिवासावरती सबंध देशातल्या सगळ्याच लोकांनी आक्रमण केलं आहे हो. की तुम्ही जर पाहिलं तर काही हजार वर्षापूर्वी संपूर्ण देशभर वाघ होते, हत्ती होते, सगळे पसरलेले होते आणि मग त्यांच्याच अधिवासावर सगळ्यांनीच आक्रमण केलंय. यांनी शंभर वर्ष तरी नक्की केलं नाही, आज केलंय आणि म्हणून त्यांना वा मारलं वाघांनी तर काही बिघडत नाही. हे अशा पद्धतीचे अचाट गैरसमज आहेत. उल्लेख यांनी पण केला आपल्या समाजातल्या विषमतेचा. जेव्हा ही जी दरी आहे सुशिक्षित आर्थिक सुस्थितीत असलेल्या समाजातली आणि या निसर्गाच्या सान्निध्यात राहणाऱ्या लोकांच्यातली, ती भरून निघेल तेव्हा काहीतरी मला वाटतं या देशात खूप वेगळं व्हायला लागेल आणि तशी तसं व्हावं अशी मला फार इच्छा आहे. एक या बाबतीत मी पाहिलेलं आहे की आज जी आधुनिक माहिती सूचना तंत्रज्ञानातून, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीतून लोकांना एकमेकां खूप माहिती मिळायला लागली आहे, लोकांना एकमेकांशी संपर्क साधता येत आहेत. त्यामुळे एक जरी आर्थिक विषमता वाढतेच आहे देशामध्ये, तरी ज्ञानातील माहितीतली विषमता झपाट्याने कमी होतीये. कदाचित याच्यातून काहीतरी मोठ्या प्रमाणात प्रगती उद्या होईल अशी मला आशा आहे. शेवटचं छोटं उदाहरण सांगतो. सदुराम मडावी नावाचा माझा मित्र आहे, गोंडच आहे, बढिया गोंडच आहे. तो दहावी नापास आहे, कारण त्यांच्या गावात त्या गडचिरोलीतल्या शिक्षक कधी जात नाहीत, त्यांना काही शिक्षण मिळत नाही धड, आणि मुख्यतः इंग्रजीमध्ये ते नापास होतात. हा सदुराम, त्याला अचाट ज्ञान आहे बघ तिथल्या वनस्पतींचं, प्राण्यांचं. तर तो मी म्हटल्याप्रमाणे माझा आम्ही तिथे काही त्यांच्यासाठी सामूहिक वनहक्क त्यांना मिळाले, त्याच्या संदर्भात काम केलं, खूप चांगली ओळख झाली.
मग मला कळलं, पाहिलं मी पण की ह्याला अचाट माहिती आहे ह्या विषयातली. मग आमचा एक छोटासा गट आहे, व्हॉट्सॲप गट, त्यामुळे हल्ली कुणी कुठेही एकमेकांशी संपर्कात असतो. त्याच्यात आमचा चालली होती वेगवेगळे हे. दरवेळी कुठलीही वनस्पती वगैरे दिसली की तो सदुराम तिचं बरोबर साधंसुद्धा नाही, सायंटिफिक नावही द्यायचा. दहावी नापास झालेला. कारण काय आहे, हे जे हल्ली गुगलचे फोटो आणि लेन्स ॲप आहेत त्याच्यात जर तुम्ही त्या वनस्पतीचा व्यवस्थित फोटो घेतला, टाकला तर तुम्हाला सायंटिफिक नाव मिळतं. आणि ह्याच्यातून गडचिरोलीतले वनस्पतीशास्त्रातले प्राध्यापक अध्यापक हे त्याचे विद्यार्थी बनले. त्यांना काही फारशी तिथली वनस्पतींची माहिती नव्हती. तेव्हा सदुरामनी त्यांना दाखवलं की तिथे एक ग्राउंड ऑर्किड आहे, जिओडरम लॅक्सिफ्लोरम नावाचं. मग त्या बॉटनीच्या प्रोफेसरांना एवढं माहिती होतं, त्यांनी ते एकूण काय काय प्रकाशन आहेत ती शोधली, म्हटले की ह्या ऑर्किडचं इथे सापडणं हे पूर्णपणे अनपेक्षित आहे, त्याची जी अपेक्षित विस्तार आहे त्याच्या पार बाहेरचं आहे. तर याच्याबद्दल आपण एक शास्त्रीय निबंध लिहायला काहीच हरकत नाही, तो प्रकाशित होईल. त्यामुळे सदुराम मडावी दहावी नापास झालेला आणि ते प्राध्यापक यांनी मिळून एक सायंटिफिक पेपर लिहिला आहे. तेव्हा आता दहावी नापास झालेला मुलगा सुद्धा एक शास्त्रज्ञ म्हणून अधिकृतरित्या मान्यता मिळाली आहे त्याला. तेव्हा अशी ही जी नवी परिस्थिती आहे त्याच्यात मला फार आशा आहे की ही जी समाजात प्रचंड दरी आहे, सुशिक्षित सुस्थितीतले आपल्यासारखे लोक, मी त्याच्यातलाच आहे, पण माझे हेही मित्र आहेत आणि अर्थात बाबा प्रकाश आमटे यांनी तर त्यांच्याबरोबर फारच जास्त करून दाखवलं आहे. पण ते हे लोक सगळे माझे मित्र आहेत, निरनिराळ्या ठिकाणचे मच्छीमार माझे मित्र आहेत. तिथे त्यांच्या डोक्यावरती प्रकल्प लादले जातात ज्याच्यातून आणखी आणखी प्रदूषण होऊन सगळी मासेमारी संपते. त्यांनी काही त्याला विरोध करायला गेले तर आपण पाहिलेलंच आहे, कुठलं ते गाव बारसू का काहीतरी, की त्याच्यात त्यांनी विरोध केल्यावरती जे नुसतं जर्नलिस्ट रिपोर्ट करत होता त्याला मोटरीखाली चिरडून मारला त्या प्रकल्पवाल्यांनी. अशी आपल्या देशातली परिस्थिती बदलली पाहिजे आणि बदलेल अशी पुढे मागे मला आशा आहे. तेव्हा एवढंच तुम्हाला ही संधी मिळाली म्हणून म्हटलं बोलावं, आपण पुन्हा ऐकून घेतलं म्हणून पुन्हा मी एकदा सगळ्या ह्या आयोजकांचे तुमचे आभार मानतो. धन्यवाद.